नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जी बंडखोरी झाली आणि 40 आमदार 13 खासदार बाहेर पडले, याचमध्ये आता जी गेलेली मंडळी आहेत त्यांच्या मनासारखं काहीच घडत नाहीये. उद्धव ठाकरे यांच्याकडे असताना मान सन्मान तो काही आता बाहेर मिळत नाही, तर संपूर्ण पक्ष हा भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर चालतोय. तर काही लोकांची अशी अडचण झाली, ज्यांच्यावरती टीका करून बाहेर पडले, आता त्यांच्यासोबतच काम करावं लागत आहे. इतकंच नव्हे तर त्यांचा प्रचारसुद्धा करावा लागत आहे. मात्र याचमुळे आता शिंदे गटामध्ये प्रचंड अस्वस्थता दिसून येते. जे मंत्री आहेत ते मंत्रीच राहिले आणि जे आमदार आहेत ते आमदारच राहिले, काहीच फरक झाला नाही. आणि यातलं महत्त्वाचं नाव विजय बापू शिवतारे. उद्धव ठाकरे यांच्याकडे असताना मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि त्यांच्यात वाद झाला आणि त्याचं रूपांतर निवडणुकीमध्ये त्यांच्या पराभवात झाला. मात्र त्याच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्यावरून मोठं वादंग निर्माण झालंय आणि थेट आता ते लोकसभेची निवडणूकच लढवणार आहेत. त्यामुळे आता शिंदे गटाला सोडचिठ्ठी देण्याच्या त्या तयारीत आहेत, कारण की शिंदेगट अजित पवार आणि भाजपची युती असल्यामुळे नाईलाजाने त्यांना प्रचार करावाच लागेल. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.